chandrayan 2 मोहिमेच्या यशस्वी अवलंबनामुळे भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर मान मिळवला आहे. या मोहिमेचे भारतभर कौतुक झालं असून देशभरातील विविध ठिकाणी chandrayan 2च्या प्रतिकृती उभारण्यात आल्या आहेत. त्याचा एक आदर्श उदाहरण बदलापूरमध्ये साकारलेल्या chandrayan 2च्या प्रतिकृतीमध्ये दिसून येत आहे. मात्र या प्रतिकृतीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं समोर आलं आहे. बदलापूरमध्ये उभारण्यात आलेली ही प्रतिकृती chandrayan 2 मोहिमेचा अभिमान दर्शविते. मात्र या प्रतिकृतीला राजकीय आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे बॅनर झाकतील अशा प्रकारे लावल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत होती. शहरात अभिमानास्पद असणारी ही प्रतिकृती बॅनरच्या विळख्यात अडकल्याचं चित्र शहरात पाहायला मिळालं. शहर विद्रुपीकरण करणाऱ्या बॅनरवर शहरात अभिमानास्पद असणारी प्रतिकृती सांस्कृतिक आणि राजकीय बॅनरखाली झाकली गेल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला गेला. अखेर प्रसारमाध्यमांनी शहर विद्रुपीकरण करणारे बॅनर माध्यमांमध्ये प्रसारित करताच तात्काळ हे बॅनर हटविण्यात आले. मात्र शहरात विद्रुपीकरण करणाऱ्या बॅनरवर पालिका प्रशासनाने कारवाई करणं गरजेचं आहे. तसेच आता हे बॅनर हटवण्यात आले असून प्रसारमाध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानेच संबंधितांना जाग आली आणि हे बॅनर तात्काळ हटवण्यात आले आहेत. त्यामुळं अशा प्रकारे बॅनर लावणाऱ्यांवर काही जरब बसावी यासाठी पालिका प्रशासनाने देखील कारवाई करणं आवश्यक असतं, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे.